ग्वाल्हेर या ठिकाणी एकोणीसशे वीस साली मराठा शिक्षण परिषद भरली असता शिवसंभव नाटकातील शिवजन्माच्या प्रसंगी छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वरूढ पुतळा उभारण्याची कल्पना पुढे आली. यात कोल्हापूरचे महाराज राजर्षी शाहू महाराज, ग्वाल्हेरचे संस्थानिक माधव महाराज शिंदे, सरदार खासेराव पवार यांनी पुढाकार घेतला. महाराजांचे बालपण व स्वराज्य जन्मास आलेल्या जिल्ह्यात म्हणजेच पुणे शहरात हे स्मारक उभारायचे असे नक्की झाले. एकोणीसशे एकवीसमध्ये प्रिन्स ऑफ वेल्सच्या हस्ते पायाभरणी समारंभ झाला. एकोणीसशे अठ्ठावीसमध्ये शिवजन्माला तीनशे वर्ष पूर्ण होणार म्हणून हा पुतळा उभारण्याचे ठरले. त्यावेळी कदाचित महाराजांच्या जन्माच्या सालाविषयी वेगळी समजूत असू शकते. या पुतळ्याच्या कामासाठी सर्व जाती धर्माचे राष्ट्राचे हात कामास आले. त्यात चीनी, ब्रिटिश, मुस्लिम या सर्व लोकांचा पुतळा उभारणीस हातभार लागला. त्यावेळी ख्यातनाम शिल्पकार श्री गणपतराव म्हात्रे यांना छत्रपती राजाराम महाराज दुसरे यांनी अश्वरूढ पुतळा तयार करण्याचे तर करमरकर यांना पॅनल्स तयार करण्याचे काम दिले. करमरकरांनी या पॅनलसाठी संशोधक मंडळ व युनिव्हर्सिटीचा अभ्यास केला. या पॅनल्सवरती शिवरायांचे शौर्य, राजकारण पट्टता, धर्मावरील श्रद्धा आणि नीतिमत्ता दाखवायची होती. पॅनल्सचे काम तपासण्यासाठी इंग्रज प्रशिक्षक आला असता करमरकर यांनी त्याला त्याची जागा दाखवून दिली. पुढे म्हात्रे यांनी काम वेळात पूर्ण करावे असे ठरले, अन्यथा हे काम परदेशी शिल्पकाराला मिळणार होते. या प्रसंगी छत्रपतीचे दिवाण करमरकरांना म्हणाले, तुम्ही जगविख्यात व्हाल. महाराजांच्या चेहऱ्यावरील अचूकतेसाठी हेनरी ऑक्सिडेन व आर्म्स हिस्ट्रीमधील वर्णन उपयोगी पडले. भारतात तोपर्यंत ब्रान्समध्ये एकसंघ घोड्यावरचा पुतळा कुणीही केला नव्हता. तेव्हा काशीराम देसाई आणि गुलाम मोहम्मद यांनी हे काम तडीस नेले. पुतळा मुंबईवरून पुण्यास आणण्यासाठी रेल्वेचा वापर करण्यात आला. पुतळा बोगद्यामधून व्यवस्थितरित्या येण्यासाठी रेल्वेच्या पायांची उंची साडेतीन फुटावरून एक फूट करण्यात आली होती. तसेच पुतळ्याचा एक लाख रुपयाचा विमा काढण्यात आला होता. पुतळ्याच्या हातावरील तासकाम चीनी कारागिरांनी केले. पुतळा पुण्यात आणणे हे एक दिव्यच होते. भारतीय इतिहासातील ही पहिलीच घटना म्हणावी लागेल. अकरा जून एकोणीसशे अठ्ठावीस रोजी रेल्वे पुण्याला निघाली. बोगद्याच्या तेथे पुतळा तिरपा करून गाडी पुढे नेण्यात येत होती. गव्हर्नर विल्सन यांनी करमरकरांचे पुतळ्याच्या कामाबद्दल अभिनंदन केले. पुतळ्याच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमाला दहा हजार लोक जमा झाले होते. अनावरण प्रसंगी एकवीस तोफांची सलामी देण्यात आली. परंतु या उद्घाटनाच्या कार्यक्रमाचे निमंत्रण देण्याची जबाबदारी असलेल्या लोकांनी शिल्पकाराला निमंत्रणच दिले नाही, ते विसरले. पंधरा जूनला सकाळी निमंत्रण पत्रिका पाठवण्यात आली. करमरकरांनी कार्यक्रमाला माझ्या सर्व सहकाऱ्यांना बोलवा ही भूमिका घेतली. त्याप्रमाणे व्यवस्था करण्यात आली. सोळा जूनला हा कार्यक्रम पार पडला. त्याचे वृत्त केसरी वृत्तपत्रात सव्वीस जून एकोणीसशे अठ्ठावीस रोजी छापले. या कार्यक्रमात शिल्पकारांचा सत्कार करण्याचा कार्यक्रम समाविष्ट नव्हता, म्हणून एकवीस जुलै रोजी पुण्यात पंडित मदन मोहन मालवीय यांच्या हस्ते शिल्पकारांचा सत्कार करण्यात आला.
हा पुतळा ओढण्यासाठी वीस बैलगाड्या जुंपण्यात आल्या, तरीही पुतळा पुढे जात नव्हता. तेव्हा नगरपालिकेने स्टीम रोलर बोलवले व तो पुतळा ओढला गेला. त्याचे व्हिडिओ चित्रण केले गेले आहे.